आईला कुठे गेली असेल तर जाऊ भाऊ. ही पोरगी आता ना भंडवलं या पोरीना, वैताग आणला. आता शांत बसून नाही चालणार, कुठंतरी जाऊन तपास करावाच लागेल आता. रामकृष्ण हरी.
ह्याला पोलिसाचं जीवन म्हणजे लय अवघड आहे. ड्युटी तर साहेबांनी अशा जंगलामध्ये लावली, धड इथं घर नाही का काय नाही, जिकडं तिकडं बघावं सगळं जंगलच जंगल. मला तर लय भीती वाटते वाघाची, खरं भीती वाटते, बाकी नाही कुणाला भीत मी. पण वाघ इकडून तिकडून कुठनं आला त्याच्या आईला माझं कसं व्हायचं. एकतर वाघ बघितला ना मी पिक्चरमध्ये जरी वाघ बघितला तर मला मुतायला जोरात येतं, आणि जर समोर आला तर माझं कसं व्हायचं. इकडं एवढा लांबपर्यंत नजर जाते, पण धड एक माणूस दिसेना, काही एक बाई दिसेना. हायला ही बाई इकडे काय करते आणि इकडे माझ्याकडेच येते.
बाई सासूबाई आहे ना, घेण्या देण्याचं माझ्या डोकं लावी त्या. भांडलं तर भांडल्यावरून म्हणते त्या मिनीच्या वावरातून जाऊन भाजी घेऊन येऊ. आता ते मिनीचं वावर आहे किती लांब आहे. हा कवा जावा त्या वावरात बाई.
हो हो,
काय हो?
कुठं निघाला इकडं?
भाजी आणायला.
इकडे या, भाजी आणायला.
हा.
हे तर मी बसलेलं दिसत नाही का तुम्हाला?
दिसत आहे ना.
हा, मग तरी सुद्धा पुढं निघालाय.
थंड हवा खात बसले का इकडं?
हा, पोलीस स्टेशन सोडलंय आणि इकडं रानात येऊन आहे ना हवा खात बसलोय.
हं. हा का?
अहो काय बोलता, साहेबांनी लावली इकडं दुटी आमची.
चोरबीर घुसले का वावरामध्ये?
अहो चोर घुसले असते तरी बरं झालं असतं, पण चोर नाही ना.
मग होत. मग तुमची ड्युटी इकडं का लावली?
हा हा, ही ज्वारी कुणाची
हे वावर मला नाही माहिती कोणाचे.
माहिती नाही?
नाही.
मग तुम्ही इकडं कुठं निघालाय?
मी मीनाबाईच्या वावरात चालले भाजी आणायला.
भाजी आणायला?
हां.
हा हा बा, चांगलं आहे. आणि जाणार कुठं इकडं?
मीनाबाईच्या वावरात.
पण ती वावर कुठं आलं?
त्या काय तो लिंब दिसत का तिकडं?
हा तिकडं वय.
हां.
मग तिकडं काय जाऊ नका आता.
का बरं?
इथं आहे का नाही एका लेडीजचा खून झालेला आहे.
हो बया, कधी हो?
आता काय रात्री कधी झालाय काय माहिती. ती बॉडी उचलून पोस्टमार्टमला नेल्यावर आम्हाला कळेल कधी झालाय कधी नाही.
कोणती बाई होती हो?
हा काय सांगायचं, तिचा चेहरा तर काय इद्रूपच करून टाकलाय, त्याच्यामुळे काय ती ओळखू पण येईना.
हा का?
हा,
अन कधी झाली ही घटना?
ही रात्री घडली.
रात्री झाली का?
हा,
भैया आम्ही एवढी गावात असून मला माहिती नाही घटना घडली म्हणून.
बरं बरं, तुम्ही एक काम करा आता, इकडं अजिबात जाऊ नका.
हा.
काय आलं तसं घरी जा.
हो साहेब, माझ्या सासूला भाजी लय खाऊ वाटली.
तुझ्या सासूला भाजीला खाऊ वाटले?
हा ना.
निघ पहिले घरी, नाही तर बघ निघ सरळ.
बाई.
आईला भाजी खाऊ वाटली, काय माणसं आहे तिच्या आईला. म्हणे माझ्या सासूला भाजी खाऊ वाटली. इथं सकाळपासनं पोटात अन्नाचा दाना सुद्धा नाही पोटात. काय करावं बाबा, नको नको झालंय. हायला ही ॲम्ब्युलन्स एक कधी येते? म्हणजे ही बॉडी एकदा काय त्या ॲम्ब्युलन्समध्ये टाकली, पोस्टमॉर्टमला बॉडी निघून गेली की माझा ताण कमी होईल, मी तरी घरी जाईन. एक तर आंघोळ ना पांघोळ, रात्री 3 वाजल्यापासून इथं बसवलं साहेबांनी मला. नशीब एखादा वाघ आला नाही, वाघ आला असता तर मग गंगाराम चांगलं झालं असतं वाटत्या तुझं. आय I ग,
पोलीस स्टेशनला जाऊन आलो, पण तिथं बी काही कोणी भेटलं नाही. मग एकाने सांगितलं का गंगाराम हवालदारची ड्युटी आपल्या अमक्या अमक्या ठिकाणी आहे. आता त्याचीच भेट घेतो आणि त्याच्याकडं हे गाराणं मांडतो. मग आता
आय ग.
इकडं इकडं दादा नमस्कार.
हा नमस्कार.
अहो तक्रार द्यायची होती.
तक्रार द्यायला?
हा.
हो, पोलीस स्टेशनला जायचं, इथं काय तक्रार द्यायला आलाय?
अहो दादा, अगोदर पोलीस स्टेशनलाच गेलो होतो.
मग कोण नव्हतं का पोलीस?
अहो पोलीस स्टेशनला गेलो होतो पण तिथं कोणीच नव्हतं.
हा.
आणि मग एकाने सांगितलं गंगाराम हवालदार आहे ना म्हणे, ते या ठिकाणी भेटतील म्हणे, म्हणून तुम्हाला शोधित शोधित आलो हो मी.
बर मग बर, काय तुमची तक्रार आहे सांगा.
दादा तक्रार आहे ना, अक्षरशः सांगायची लाज वाटते मला, पण सांगणं आता गरजेचं आहे.
कसं आहे माहिती आहे का, एक पोलीस आणि एक डॉक्टर ह्यांच्यापासून आहे ना कधी लपवायचं नसतं.
हा हा
काय असेल ते खुल्लम खुल्ला सांगायचं.
एकदम लाखात बोलले.
हा
आणि मी कोणतीच गोष्ट माझ्या मनामध्ये लपून ठेवीत नाही.
बरं ठीक आहे, बोला तुम्ही.
अहो माझी 2 दिवसापासून मुलगीच गायब झाली.
मुलगी गायब झाली?
जवान मुलगी गायब झाली घरातून.
किती मोठी अशी, वय काय आहे तिचं?
कॉलेज करीत होती.
कॉलेज?
हो.
अरे बापरे, मग कुठं तरी गेली असेल बरं का, कुठल्या मैत्रिणीकडं मित्राकडं.
अहो जात होती पण अशी 2-2 दिवस नाही ना दादा.
पण तुम्ही चौकशी केली का?
केली केली दादा. अहो परवा सकाळी ती 7 वाजता घरातून जशी गेली ना तर आत्तापर्यंत आली नाही.
हा,
म्हणजे कंप्लीट 2 दिवस झाले आज.
मग तुम्ही तिच्या मैत्रिणीचा किंवा मित्राकडं फोन वगैरे लावले का?
सर्व सर्व कमीत कमी 100 फोन लावले असेल.
मग पै पाहुण्याकडे विचारायचं, चौकशी करायची.
अहो दादा सर्वांना विचारलं, जो तो म्हणतो नाही इकडं अर्चना आलीच नाही आलीच नाही असंच म्हणतात.
मग तिच्या आजोळा चौकशी केली का?
केली तिकडं पण केली. म्हणून मी आता शेवटचा पर्याय आणि तुमच्यावर माझा विश्वास आहे म्हणून मी तुमच्याकडं आलो. एवढी कंप्लेंट नोंदवून घ्या. आणि दादा काही करून या बाय, मुलगी माझी नाही मुलगी तुमची समजून तिचा तपास करा हो.
तिचं नाव काय आहे?
अर्चना.
अर्चना, पूर्ण नाव सांगा.
अर्चना हिरालाल जोशी.
अर्चना हिरालाल जोशी.
हो.
बरं बरं. कोणत्या प्रकारचा ड्रेस घालून गेली होती का साडी नेसून गेली होती?
तो साडी डे का फेडी डे म्हणता नाही का, तो साडी डे होता त्या दिवशी, म्हणून ती साडी घालून जायले, एवढं ध्यानात आहे माझ्या.
बरं बरं. मग तिचं आधार कार्ड आहे का?
आधार कार्ड आहे, पण सगळे कागदपत्र आहे ना तिच्या तिच्या बॅगेतच राहतात.
म्हणजे तिचे सर्व काय ओळखपत्र आहेत ते तिच्यासोबत असतात.
हो हो, हा हा
मग तिचा एखादा फोटो बिटो आहे का?
हा एक फोटो आहे, तो घेऊन आलोय मी.
आणलाय का फोटो?
हो हो, देऊ का?
दाखवा बरं फोटो. हा ना ना इकडं.
हे बघा, हा फोटो आहे बघा तिचावाला.
चांगली पांढरी मुलगी आहे तुमची.
हो, हँडसम मुलगी आहे माझीवाली,
चांगलं आहे बरं का.
आहे ना?
पण मला तुमच्या चेहऱ्याकडे बघून असं वाटत नाही ही मुलगी तुमची असेल असं मला वाटत नाही राव.
दादा, असा प्रश्न मला योग्य नाही वाटत हो तुमचा. माझीच मुलगी आहे ना.
नाही असेल तुमचीच मुलगी. बरं जाऊ दे, मला काय करायचं आहे. हे अर्चना नाव काय?
हा, अर्चना.
बरं ठीक आहे, हा फोटो माझ्याकडे राहू द्या.
चालेल चालेल.
तुम्ही या, मी लावतो तपास.
दादा, तुमच्या पाया पडतो, मला कळवा, एक दिवसाच्या आत तपास करा तुम्ही.
अहो एक दिवसाच्या आत म्हणजे काय आम्ही मशीन आहे का काय आम्ही?
दादा, एकुलती एक मुलगी आहे बरं का मला, काही करून तिचा तपास करा तुम्ही आणि माझी मुलगी शोधून द्या.
बरं का जोशी, तुमच्या मुलीचा तपास लावू, तुम्ही काही काळजी करू नका.
हा हो,
तुम्ही या आता,
तपास लागला ना तर मला फोन करा.
लगेच फोन लावतो मी तुम्हाला.
ठीक आहे, येऊ मग मी.
हा.
ओके.
हे जोशी पण इथंच कंप्लेंट द्यायला आलेत माझ्याकडे. एकतर पोलीस स्टेशनमध्ये कोणी नाही, काय करायचं? आणि त्याच्यात ही मुलगी पळून गेली आणि हे ॲम्ब्युलन्स तर अजून आले नाहीत. एकदाची ही बॉडी गेली असती ना, म्हणजे मी तरी मोकळा झालो असतो ना. आता या पोरीचा पण तपास लावायचा. पण काय नाही, एकदा आपण जबाबदारी घेतली ना ती पूर्ण केली पाहिजे. बसून बसून तर लय कंटाळा आलाय. हा फोटो तर पहिला खिशात ठेवा. ही बॉडी काय कुठं पळून जाणार आहे का? एका जागेवर बसून बसून रात्री 3 वाजल्यापासून बसलोय. बसून पण लय वैताग आलाय. हाय ना, आपण आहे ना हा फोटो दिलाय पोरीचा, ह्या पोरीचा तर तपास करून पाहतो. ॲम्ब्युलन्स आली ना फोन येईलच मला. मला फोन आल्याशिवाय तर काय ती बॉडी उचलणार नाही. तोपर्यंत आहे ना गावामध्ये जातो, तपास लावायलाच पाहिजे. शेवटी जवान मुलगी आहे ती, तिचा शोध घेणं गरजेचंच आहे मला. गंगाराम हवालदार चल लवकर.
केव्हाच गेलाय? अरे होता का नाही? केव्हापासून जाऊन बसलाय. कोणी आलं तर काय म्हणून? एक तर भीती वाटू राहिली. तोवर लक्ष ठेव बरं.
कटाळले काय बसून?
अरे तुला काही वाटतं रे?
काय?
एवढा टाइम का?
हा मग तेवढा वेळ लागतोच मला.
काय एवढा वेळ लागतो तुला घाणेरडा कोणीकडचा? कोणी आला असतं मग?
इकडं कोण येत?
अरे आता 2 दिवस झाली.
हा पाहू दे ना मग.
अरे मग आज असं कर आता राहणार उन्हात हिंडायचं.
आता मग आता लोकायला कळालं कोणाला मग?
अरे मग एखाद्याचं घर तरी भाड्याने घ्यायचं, आधी सगळी सोय करायची ना.
अरे गावामध्ये सगळ्या खोल्या पॅक आहे आणि इथं खोल्या घेणं म्हणजे आणि तुला तिथं नेणं म्हणजे चौकशी करीत आहे लोक, त्याच्याशिवाय आता भाड्याने सुद्धा देते नाही.
अरे भाड्याने बी देते नाही, पण मग आता असं किती दिवस सांग बरं? आणि असं योग्य आहे का बरं असं कोणाच्या बी रानात जायचं?
अगं माझा मित्राला मी फोन केला होता,
मग
तो 2 दिवसांनी येणार आहे. तोपर्यंत आपल्याला इथं असंच याच्यामध्येच लपून राहायला लागन.
मला माझ्या दादाची लय आठवण येऊ राहिली.
एक तर तू अशी सारखी सारखी इथं बाहेर येऊन बसती, तुला मध्ये काय होतंय बसायला मध्ये?
गप्प आहे, ते मच्छर चावते मला त्याच्यात.
काय मच्छर चावा त्या इथं जर कोणी पाहिलं तर मग हाय गं नाही होणार माही बी.
तुला असेल सवय असे मके मुके इथला पैची, मला नाही सवय असं.
सवय सवय नाही मला, पण आता थोडं समजून घ्यायचं तो अभि.
काय समजून घ्यायचं तुला? जर पळूनच आणायचं होतं मला, तो आधी सगळी तयारी करायची ना. आता धर एवढंच राहिले माझ्याकडे. बाई आईची ना कंगणी सोन्याची आणि हे बाई ही पोत हे मोड आणि याचे काय पैसे येतील ते घे.
हम्म.
आणि पहिले आपण आहे ना एखादा हॉटेल बुक कर बाबा, मी असं नाही राहू शकत. पहिले मला कपडे बिपडे सगळे घे, मला आंघोळ करायची पहिले.
अगं हॉटेल बुक करायला हॉटेलचं भाडं किती राहते तुला माहिती आहे का काही?
त्याच्याकरताच दिलंय तुला मी. आणि राहिलं सुली घड्याळे घे,
हे नको ना तेवढं तर राहू दे अंगावर.
काही नको.
हा, राहू दे राहू दे, ते नको देऊ. आता एवढं दिलं आहे, आता याचे किती पैसे येईल ते
40-50 हजार तरी येतील.
आहे, पण आता हॉटेलवर तरी किती दिवस थांबायचं?
अरे मी असं जंगला जुंगलात नाही राहू शकत बाबा. आणि मला संसार करायचा होता तुझ्यासोबत. माझं शिक्षण चालू होतं, मी चांगल्या शिक्षणाला लात मारून आले.
अगं माझा मित्र आला का 2 दिवसांनी तो सगळे आपली सोय करणार आहे, नको काळजी करू.
अरे कसली सोय? तुझं प्रेम नाही का माझ्यावर?
तुझ्यावर प्रेम आहे म्हणून तर मी तुला आता एवढ्या दिवसापासून याच्यामध्ये लपून ठेवलंय.
किती दिवस प्रेम करणार तू असं माझ असं कसं रे बाबा? मी एवढे चांगल्या घराण्यातली मुलगी आहे ना, असं करते तुला कळतं का?
तू चांगल्या घराण्यातली, मग काय मी काय भिकारी घराण्यातला आहे काय?
ए तू गरीब जरी आहे ना तरी पण मी प्रेम केलंय तुझ्यावर.
आणि मी नाही केलं हं?
आणि मग मग असं कोण ठेवतं का बरं, सांग बरं. मला लय भूक लागली, तो वडापाव जिरला बी कालचा.
थांब थोडी ना, थोडा वेळ थांब, एक तास अंधार झाला का मी जातो, तोंड बांधून जातो गावामध्ये.
आता अंधार झाल्यावर तू जाणार. शी बाई, अंतावर मला भूक कंट्रोल नाही होत, डोकं बी दुखायला लागलंय.
हा मग.
रुमाल देऊ का आणून?
ऐ, ऐ, खाली बस, खाली बस. तोंड बांधून कुठं जायचंय?
आता रे
गावामध्ये.
कशाला?
हिला भूक लागली ना.
होय, भूक लागली म्हणून तोंड बांधून जायचं असतं का?
हा मग आता कोणी.
का बरं, तू काय गुन्हा केलाय का?
मी नाही गुन्हा केला, पण मी तोंड बांधूनच जात राहतो.
मग? होय, म्हणजे गावात तुला आजपर्यंत कोणी बघितलंच नाही का?
हा. नाही नाही.
होय, आता पहिल्यांदाच मला दिसला का?
तुम्ही इकडं कुठं आले?
हा,
इकडं कुठं आले तुम्ही?
मी आलोय बराबर माझ्या कामाला. आणि हे काय चोरी केली का कुठं?
नाही हो, हे हिच्या बांगड्या धर, हे तिच्या बांगड्या त्या.
तिच्या बांगड्यात. हय, तू का तोंड बांधलं?
अहो ते ना इथं वास येतोय ना, मला सहन नाही होते.
वास येतोय?
हा.
अरे वा, मी येऊन इथं जवळ जवळ 15 मिनिटं उभा राहिलो, तोपर्यंत बरं वास आला नाही.
अहो वास येतोच होता.
हे
सांग ना आता काय सांगू मी.
ते म्हणत्या 15 मिनिटं झाले तशी ते येऊन बसले तुम्ही.
सगळं ऐकलंय मी. हा,
पर तुम्ही काल आले ते तरी सांगा.
मी तपास लावायला आलोय.
काचा तपास?
हा, मुलगी एक आहे ना पळून गेलेली.
कशाचा? हा मग पहा ना तिकडं, इकडं आमच्याशी काय डोकं लावून राहिले, जा ना तुम्ही.
आमचं लग्न व्हायले.
लग्न झालंय?
हा.
हा.
तू तोंड सोड की पहिलं.
अहो नको नको, तिला ते को.
पावडरचा तराश आहे, काय मारते याला, फवारणीचं काय ते.
होय,
हा तिला लगेच सण नाही होत ते.
अलर्जी आहे का तिला?
हा.
हा ये याला फवारा मारला होता नका सकाळी.
तोंडाचा पदर मोकळा कर पहिला.
अहो नका साहेब.
ह्याला डोळं तर मला वेगळंच वाटतंय. थांब जरा, इकडे इकडे वर बघ, डोळं डोळं बघू.
हा ना. अहो अहो नका, माझे पान तुम्ही.
हय, तुझं काय एका काठीत सरळ करीन.
अहो माझे पान तिच्या काला पाहत तुम्ही.
हय, इकडे बघ.
हो तुम्ही असं कोणाच्या बायकोला कसं काय बघू शकता?
हो तिच्याकडं नाही पाहायचं.
सांग ना तुझी बायको आहे म्हणून तुला का बोलायला लाज वाटू राहिली का? मारतील नाही.
सांगतोय ना.
ह्याला डोळं तर मला असंच दिसते. तर
कोणाचा फोटो आहे साहेब?
तुला काय करायचं आहे? हय, तोंडाचा पदर काढ पहिला.
हा असं कसं पदर काढ, मी नाही काढणार.
तोंडाचा पदर काढ. खाली बस, खाली बस, खाली बस,
हो साहेब.
मधू
लवकर बस, बस खाली, नाही ते का काठीत सरळ करीन. तोंडाचा पदर मोकळा कर, लवकर मोकळा कर.
अहो जाऊ द्या ना साहेब.
काय मला एकदा फक्त तोंड बघू दे, मग माझं जातो मी. कशाला त्रास मला तरी.
माझी बायको आहे ना.
चेहरा दाखवू दे ना फक्त.
अहो माझी बायको आहे तिचं.
हय, अरे तुझी बायको सोन्यासारखी बायको असली, मला काय करायचं आहे? तिनं फक्त एकदा चेहरा दाखवू दे, मी निघून जातो. दाखव चेहरा. हा, हे तर तूच आहेस.
कोणाचा फोटो आहे मला तरी दाखवा.
तुला बघायचं आहे?
हा दाखवा ना.
तुझ्या अगोदर तिलाच बघू दे ना. बघ कोण आहे,
कोण आहे ग?
कोण आहे ही, कोण आहे?
मी आले, मला जरा काम आहे.
ए, काम नाही, एका फटक्यात सरळ करीन.
नाही ना, अरे ते मला मारू राहिले, काय बघतोय तू?
हा, खाली बस.
हा तर तुझा फोटो आहे.
मला मी दिसते, माझा फोटो आहे.
हा,
हो हिचा फोटो तुम्हाला कुठे भेटला?
कुठं भेटला?
हा
हिच्या बापाने कंप्लेंट दिली.
मा बापानी
हा, 2 दिवस झालं तू पळून गेलीस ना?
ते जाऊ दे, माझे दादा बरे ना?
दादा बरे आहेत का? पळून येताना विचार नाही आला तुला? हा?
मधू आता काय करायचं रे?
ओ साहेब,
अय, रडू नको, नासक्या डोळ्यात कुचकं पाणी आणू नको, नाही ते बघ
ओ तिच्यावर असं ओरू नका, मग मला रडू येईन.
तुला शांत बस, नाही ते बघ तुला तर एका फटक्यात मुतवीन.
ओ तुम्ही असं मारू नका ना.
ओ आत्ताच जाऊन आलो मी, बस ग.
बस इथं खाली. हा, आता जाऊन आलो म्हणजे?
गेलो होतो जवारीमध्ये, आत्ताच 1 नंबर 2 नंबर करून आलोय.
काय बोलतोय?
मग ते काय म्हणते एका फाटक्यात मोतवीन.
म्हणजे तुला बघायचं आहे का? नाही बघायचं आहे का मला सांग?
काय नको नको.
तू मुततो का नाही? मी एक काठी बघितलीस ना, ही पोलिसांची काठी आहे.
अहो साहेब,
छडी लागे छमछम आणि विद्या ही गमगम.
अहो मी शाळेमध्ये शिकलोय, आता मला भरपूर विद्या आली.
होय, शाळेतलं गुण इथं सांगायला लागलास का माझ्यासमोर, ह्या गंगाराम हवालदारासमोर?
हा
शाळेमध्ये तुला असं शिकवलं का लोकाच्या पोरी घेऊन पळायचं?
काय मी कोणती पोर घेऊन पळालो मी?
आणि ती
हा नाही नाही, मी काय तिला काय पळून आणलं काय?
मग
लग्न केलंय सांग ना बायको ना, इतकं बायको बिको बनव ना.
माझी बायको आहे ती.
तुझी बायको आहे का?
हा काय
एकच मिनिट. काय नाही,
मधू
नाही मारत नाही तुला. गळ्यात तर काय दिसेना, त्या पायात काय दिसेना, ह्या हातात बांगडी साधी दिसेना.
अहो साहेब ते गाण ठेवलंय आम्ही.
घाण ठेवलं.
हा
अहो हे बघा,
लग्नाला किती वर्ष झाली मग?
हा झाले 6 महिने.
हे बघा, हे मंगळसूत्र आणि हे बांगड्या, हे ना आमच्या ना मकाला ज्वारी ना, आपली ज्वारीला ना औषध आणायचे ना, म्हणून ते गाण.
ह्या ज्वारीला का?
हा हा.
ही ज्वारी तुमची? हाय. अरे वा अरे वा, तरी बाप तुझा म्हणतच होता साहेब.
काय म्हणत होता?
हा, पोरगी माझी 2 दिवसापूर्वी सकाळी 7 वाजता कॉलेजला जाती म्हणाली आणि साडी नेसली होती. काय म्हणे ती, काय साडी डे होता का काय डे होता, फॅशन डे होता.
फॅशन डे होता.
तशी जशी साडीवर गेली नुसती साडी, ना दप्तर ना काय.
साहेब साहेब ती दुसरी पोर आहे हो, ही तिच्या सारखी दिसणारी आहे.
तुझं लग्न झालं काय? हा होय, हा फोटो पण नाही म्हणा, दुसऱ्याचाच आहे म्हणा.
हा हा ना, हिच्या सारखी दिसणारी आहे, पण ही ती नाही आहे.
नाही का?
ही जी आहे ही मीच आहे, पण ही मी नसून पण मी नाही,
नाही नाही.
हे आहे ती तूच आहे. आणि होय नाही, आता तुझ्या बापालाच बोलवतो नाही तर.
पण ती नसून पण मी नाही, माझ्यासारखी दुसरी कोणी. दादाला.
हा, म्हणजे कळेल खरं खोटे. अरे तू कोणाच्या इथला आहेस?
हा हा
हा,
मी इथं खालचा आहे.
अरे तुला बाप बीप आहे ना? बापाचं नाव आहे का नाही?
हाय ना, इथं खाली राहतो ना आम्ही.
अरे बापाचं नाव सांग, बापाचं.
ओ साहेब मारू नका, माझ्या बापाचं नाव मुरलीधर अण्णा आहे.
हा, मुरलीधर अण्णा आहे का?
हा सरपंच होणार आहे पुढच्या पंचवार्षिकला.
होय, हा, याला सरपंच होणार आहे म्हणे तुझा बाप, आणि तू असा गुण उधळतो होय रे.
हा हा मग मग अवगुण मात तेवढे आहेच.
बरं तू उठ, पोलीस स्टेशनला चल.
हा मी कश का बरं?
हा का बरं?
हा
तुझ्यावर सुद्धा गुन्हा टाकतो.
हो साहेब, मी काय केलंय?
त्या मुलीला पळून आणलेस ना तू?
मी का तिला पळून आणलंय? काय बोला ते साहेब?
बरं चल पोलीस स्टेशनला.
नाही, मी नाही येणार.
नाही येणार?
हा हा.
एका काठीतच सरळ करीन बघ.
हो साहेब, मारायचं काम नाही.
हा मारायचं काम नाही?
हा.
नाही रे, तुम्हाला आहे ना पोलिसीच कायदा दाखवला पाहिजे. तुला माहिती नाही कानून के हात आहे ना बहुत लंबे रहते.
खरंच का?
हा, अरे जमिनीमध्ये जरी 50 वर्ष मुर्दा काढून ठेवला असेल ना त्याला सुद्धा उकरून काढू शकतो आम्ही.
म्हणजे त्याला बोलायला लाविता का?
हा, बोलायला नाही लागत. तो कोण होता, कुठला राहत होता, तो काय करायचा, सगळे त्याची ओळखपत्र सुद्धा निघतात आमच्याकडे.
जसं
साहेब, मला इथं फवारायची माई जवारी.
होय, ज्वारी फवारायचे का?
हा हा.
पोलीस स्टेशनला चाल लवकर.
ओ साहेब, नका ना असं करू.
मुस्काड फोडीन बघ.
ओ साहेब, मारू नका ना, येतो ना.
येतो ना मग चल पुढे, चल लवकर.
हा हा.
हे उठतो पण.
मी मी काय केलं?
हा, काय केलं ते पोलीस स्टेशनला गेल्यावर कळल.
मी काहीच नाही केलं.
उठ लवकर.
मधू, मी आता काय करू?
हे चाल पुढे.
ते मग हे दे बाबा इकडं,
अरे
ते घालून घेते ना आता.
का आता ते गळ्यात घाल ना, गळ्यात घाल. तुझं लग्न झालंय ना, तू बायको आहेस ना त्याची?
तिचे दागिने साहेब.
होय का घरातलं चोरून आणलं काय माहिती?
आई बाई, मी काय नाही चोरलं काय?
होय चल रे पुढे, चल लवकर पुढे.
हा.
ए तू थांब माग, तू चल रे पुढे. हा चल इकडं बघ, चल लवकर.
मधू, अहो पण मी काय म्हणते
ए थांबलास कशाला?
खाजव आली साहेब, खाजव.
तुझे खाजव आहे ना पोलीस स्टेशन मध्ये गेल्यावर काढतो मी.
हा हा, चला.
चल, नाही तुला पट्ट्याने फोडलं ना गंगाराम हवालदार नाव नाही सांगणार.
हा, तुम्ही मला पट्ट्याने फोडशाल.
हा मग हा, अरे अजून तुम्हीच करतोस काय?
तुम्ही तुम्ही चला.
हा मग चल लवकर. लय तुला मस्ती आहे रे, तुझी मस्ती जिरवली पाहिजे. ए काय थांबले, चल इकडे. हा इकडे ये वर. हा चल रे, चल लवकर पटपट. ए थांब, पळालास का?
मधू, हे
ए मधू, लगेच मधू. आणि तो कुठं जाऊन जाऊन जाणार आहे? हरामखोर साला, तुला पकडले ना तो पण कसा मला भेटत नाही ना तेच बघतो. तू नुसते माझ्या बरोबर पोलीस स्टेशनला चल.
तुमच्यामुळेच गेला तो मला सोडून. आम्ही चांगलो होतो 2 दिवस इथं,
म्हणजे 2 दिवस तुम्ही इकडेच होता का जंगलात?
तो गेला ना मला सोडून आता.
सोडून गेला ना, आता नुसतं पोलीस स्टेशनला चल.
माझ्या दादाला काही सांगू नका मी कुठं होते काय होते आज सांगा. वाटलं माझ्या किडनॅप झालं होतं आज सांगा.
होय का बरं?
अहो माझ्या दादा हार्ट अटॅक मरून जाते ना.
मग मरू दे ना मेला तर, त्याला तरी कळेल ना ह्या पोरीला जन्म दिला पण मी मेलेलो परवडलं.
ओ नका नका असं नका करू. त्यांच्याशिवाय कोण आहे मला?
हा होय, आता विचार आला
कोण आहे त्यांच्याशिवाय? ये मी हे माझं काही लग्न बिग्न नव्हतं झालं. ये ना त्यांनी ना माझ्या लग्नासाठी जे दागिने जमवले ते ना मी तेच घेऊन आले ते घरातून त्याच्यासाठी.
म्हणजे तू तुझ्या घरात नाही घेऊन आलेली का?
हा
हा वा रे वा, या पोरी आजकालच्या.
त्यात
आई बापांना धोका द्यायचा, बिचाऱ्यांनी तुम्हाला लहानाचं मोठं करायचं, हा, आणि त्यांच्याच घरातलं सोनं नाणं आई बापाचंच उचलायचं आणि काय त्या पोराच्या मागं पळायचं?
अहो
काय आहे त्याच्या पैसे मला सांग बरं.
तोच म्हटला होता मी तुझ्यावर लय प्रेम करतो, मी तुझ्याशिवाय जगू नाही शकत, परत तू नाही भेटली तर मी जीव देतो, तुझ्या घरातलं सामान घेऊन ये काय असेल ते, म्हणून मी आले.
होय, मग त्याला म्हणायचं होतं ना, दे बरं जीव देतोय का बघायचं होतं ना.
ते मी म्हटलंच नाही, माझं प्रेम होतं त्याच्यावर.
का बरं? मग ते आईबाप मेलेले परवडतात का?
नाही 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 नाही.
हा, मग उठ, चल पोलीस स्टेशनमध्ये.
हां येते येते. <laughs> काय करा नाही आता.